पप्पू आणि त्याच्या बायकोचे मजेशीर विनोद बघा आणि लाईक करा.
बायकोच्या सततच्या बडबडीमुळे पप्पू जाम वैतागला होता. पप्पू, तू जर 5 मिनिटं गप बसलीस ना तर मी तुला 500 रुपये देईन. पप्पूची बायको गप बसली. जेमतेम 2 मिनिटानंतर ती पप्पूला विचारलं, अहो जरा घड्याळ बघा ना, 5 मिनिटं झाली का ते? पप्प्या मुलीसोबत चॅटिंग करत असतो. चुकून रात्रीच्या वेळी गुड मॉर्निंग मेसेज जातो. मुलगी विचारतो, कुठं आहेस? पप्प्या मेसेज करतो, उसात. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगी गुड नाईट मेसेज पाठवते. पप्प्या, वेडी आहेस का? गुड मॉर्निंग आहे. मुलगी, तूच तर म्हणाला होता ना USएत आहे. पप्प्या, अगं वेडे, उसात आहे उसात, कारखाना सुरू झालाय, मी टोळीत आहे. पप्पू, पप्पा तुम्ही भूतांमध्ये विश्वास ठेवता काय हो? पप्पा, नाही रे वेड्या, भूत बीत तसलं काय नसतं या जगात. पप्पू, मग आपली कामवाली म्हणत होती आपल्या घरात भूत आहे म्हण. पप्पा, चल सुटकेसमध्ये आपले कपडे भर. पप्पू, पण का पप्पा? पप्पा, आपल्याकडं कोणतीच कामवाली नाहीये. पप्पू, प्रिये माझं हृदय म्हणजे मोबाईल फोन आणि तू म्हणजे सिम कार्ड आहेस बघ. पप्पूची गर्लफ्रेंड, ते ठीक आहे पण तुझा मोबाईल ड्युअल सिम तर नाही ना? याला म्हणतात बदला घेणे. पप्पूने एका प्रियस मुलीला प्रपोज केलं, पण त्या मुलीनं त्याला नकार दिला. मग काय, पप्पूनं ऑटो रिक्षा घेतला आणि तिच्या कॉलनीमध्ये रिक्षा चालवाय लागला. आता ती रोज पप्पूला थांबवते आणि पप्पू तिला नकार देऊन पुढे जातो. याला म्हणतात बदला घेणे. गंपू, यार मला माझ्या गर्लफ्रेंडला काहीतरी मस्त गिफ्ट द्यायचं आहे बघ. पप्पू, अरे मग सोन्याची एक नाजूक अंगठी दे की तिला. गप्पू, तसं नाही रे, भलं मोठं वाटेल असं काहीतरी सुचव. पप्पू, मग
असं कर,
ट्रकचा एक टायरच दे रे तिला. पाहुणा, मला तुमच्या घरातील माशा फार त्रास देत आहेत. मी आलो तेव्हापासून त्या माझ्या अंगावर बसता आहेत. पप्पू, काका मी पण त्यांच्या या सवयीने अगदी त्रासलोय.
कुठे एखादी घाणेरडी वस्तू पाहिली की लगेच त्यावर बसतात. पप्पू, मम्मी, आपल्या शेजारच्या मावशीची दोन दोन नावं आहेत का ग? मम्मी, नाही बेटा, त्यांचं नाव जया आहे. पप्पू, पण डॅडी तर त्यांना डार्लिंग म्हणत होते. वडील, पप्पू, रेल्वे येते तेव्हा रस्त्याचे फाटक का बंद करतात? पप्पू, रेल्वे रूळ सोडून रस्त्यावर धावू नये म्हणून. शिरप्याचं गाढव हरवलं तरीही तो देवाला धन्यवाद देऊ लागला. पप्पू, काय रे शिरप्या, तुझं गाढव हरवलं आणि तरी बी तू देवाचा आभार मानतोयस वय? शिरप्या, अरे बाबा, देवाचीच कृपा की मी त्या गाढवावर बसलो नव्हतो, नाहीतर मी बी हरवलं असतो की. <laughs> मॅडम, पप्प्या सांग बरं या गणितात काय चुकलं आहे? पप्प्या, मॅडम गणितात काय पण चुकू द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बाजीरावने मस्तानी के साथ मोहब्बत की थी, अय्याशी नहीं. मॅडम, हो घरगा बाहेर हरामखोर. पप्प्या, आपकी इसी अदा पे तो हम कुर्बान है मास्तरीन बाई. मॅडमने पप्प्याला शनिवार वाड्यावर नेऊन हाणला. पप्पू दुकानदाराला, काय चालू आहे? दुकानदार, फॉग चालू आहे. पप्पू, बर मग घे घालून. नवऱ्याचा फोन नेहमी लॉक असायचा. पासवर्ड पण काहीतरी अवघड ठेवला होता. एक दिवशी फोन लॉक न करता नवरा वॉशरूमला गेला. बायकोनं संधी साधली. तिने नवऱ्याचे मॅसेज तपासायला सुरुवात केली. थोड्या वेळाने नवरा तिथं आला. बायको रागानं लाल बुंद झाली होती. नवरा, काय झालं, सगळं ठीक ना? बायको संतापून, हा पप्पू प्लंबर तुम्हाला का विचारतोय जानू जेवलास का म्हणून? पप्पू गप्पूला दिवसेंदिवस माझे बाबा केबीसीचे अमिताभ बच्चन बनत चाललेत. गप्पू, ते कसं काय बुवा? पप्पू, जेव्हा जेव्हा मी त्यांच्याकडे खर्चासाठी पैसे मागतो त्यांचा एकच प्रश्न असतो, क्या करोगे इतनी धनराशी का? पप्पू वर्गात हसत असतो. ते पाहून एक मुलगी उठते आणि विचारते, का रे दात काढून हसतोयस? पप्पू, तू कोण आहेस ग? मुलगी, म्या मॉनिटर हाय. पप्पू, आजकाल मॉनिटरचं नाही तर LCDचा जमाना हाय. बाबा, पप्पू तुला आई जास्त आवडते का मी? बाबा, पप्पू दोघे पण. बाबा, नाही, दोघांपैकी एकच सांग. पप्पू, तरी पण दोघेच आवडतात. बाबा, जर मी लंडनला गेलो आणि तुझी आई पॅरिसला गेली तर तू कुठे जाणार? पप्पू, पॅरिस. बाबा, ह्याचा अर्थ म्हणजे तुला पप्पू, नाही, पॅरिस खूप सुंदर शहर आहे लंडनपेक्षा. बाबा, जर मी पॅरिसला गेलो तर तुझी आई लंडनला गेली तर मग तू कुठे जाणार? पप्पू, लंडनला. बाबा, ह्याचा अर्थ म्हणजे तू आईवर जास्त प्रेम करतो. पप्पू, नाही, तसं काय नाही. बाबा, तर मग काय? पप्पू, बाबा, पॅरिस फिरून झालं म्हणून लंडनला जाणार. बाबा, हरामखोर, सरळ बोल ना, तू आईचा लाडका चमचा आहेस ते. काल सांच्याला मी ज्योतिषाकडे गेलो. ते म्हणाले की बाळा, तू खूप शिकणार आहेस. मी हसायला लागलो. ज्योतिषाला काय कळनच झालं. मग तो काय म्हणाला, बाळा हसतोस काय, काय झालं काय? मी बोललो, काका मी खूप शिकणार हे खरं आहे, पण पास कधी होणार ते सांगा. पप्पूची बायको पप्पूला मारण्याआधी एक लाकडी डबा देते आणि ती म्हणते, पप्पू डबा उघडून पाहतो तर त्यात 30,000 रुपये आणि 4 पेन भेटतात आणि त्यात एक चिठ्ठी असते. पप्पू, मला माफ कर, मी जेव्हा जेव्हा तुला धोका दिला तेव्हा मी एक पेन या डब्यात ठेवत होते. पप्पू मनातल्या मनात, किती छान बायको होती माझी, मी तिला 10-15 वेळेस धोका दिला आणि तिने फक्त 4 वेळेस पुढे लिहिलं असतं. आणि जेव्हा एक डझन पेन जमा झाले की मी ते विकून टाकत होते, त्याचेच हे 3,000 रुपये. पप्पू, तू फक्त आणि फक्त तूच या घराला स्वर्ग बनवू शकतेस. पत्नी, कसं काय? पप्पू, माहेरी जाऊन.
पप्पू, अरे या टीव्हीवाल्यांना कसं काय कळतं? बंटी, काय कळतं? पप्पू, की आप देख रहे स्टार प्लस. एकदा एक दारुड्यांचा घोळका रस्त्यावर चाललेला असतो. वाटेतील एका घराचे दार वाजवून त्यापैकी एक जण दारात उभ्या असलेल्या महिलेला विचारतो, पप्पूचं घर हेच का? होय, ती महिला उत्तरते. मग आमच्यापैकी पप्पू कोण आहे ते ओळखून त्याला घरात घ्या. प्राणी संग्रहालयात आलेल्या पप्पूला तिथल्या एका वाघाने विचारले. ते पाहून एका माकडाने विचारले, ओ वाघोबा, एवढी गर्दी होती, त्या गर्दीमध्ये एकाच माणसाच्या मागे होतात सगळ्यांना सोडून, त्यालाच का मारलं? वाघ, अरे मारू नाही तर काय करू? अर्धा तास झाला माझ्याकडे बघून बोलत होता, एवढी मोठी मांजर, एवढी मोठी मांजर. मग माझी सटकली, क्योंकि कुछ भी करने का लेकिन अपना ईगो हार्ट नहीं करने का. पप्पू, एक प्रपोज असा पण पप्पू, चिंगी, तू माझ्या नातीच्या पप्पाच्या आजीच्या मुलाशी लग्न करशील का? चिंगी, अय्या खरंच? पप्पू, तुझी बहीण तुझ्या मनाने किती सुंदर आहे. बायको, मग तिच्याशीच लग्न करायचं होतं, मला कशाला गटवलीत? पप्पू, तीच म्हणाली ताईचे झाल्याशिवाय मी नाही जा. एकदा पप्पूला त्याच्या गर्लफ्रेंडचा SMS आला, I miss you. पप्पूने खूप विचार करून उत्तर लिहिले, I mister you. बायको, काय हो इतक्या हळू आवाजात कोणाशी बोलतायत? पप्पू, बहिणीशी. बायको, आहो मग इतक्या हळू आवाजात कशाला बोलायला हवं? पप्पू, अगं माझ्या नाही, तुझ्या बहिणीशी बोलतोय. पप्पूचे वडील, नालायका, त्या शेजारच्या जोशींची चिंगी पहा जरा पहिली आली आहे, नाहीतर तू कुशाल नापास होतोस निर्लज्जासारखा. पप्पू, अजून किती पाहू, तिला पाहून पाहून तर नापास झालो ना.